नमस्कार मित्रांनो, राज्यातील तमाम रेशन कार्ड धारकासाठी आनंदाची बातमी, खुशखबर. अखेर जी आर आलेला आहे. येणाऱ्या सोमवारपासून वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जो शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट असणार आहेत पूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे आणि या शासन निर्णयामध्ये पूर्ण सविस्तर माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, विभागाच्या संदर्भातील दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत राज्यातील लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रक धारकांना श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस सुरू होणार आहे. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हा जो काही लाभ रेशन कार्ड धारकासाठी दिला जाणार आहे बावीस एक दोन हजार चोवीस म्हणजे येणाऱ्या सोमवारपासून हे वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दिनांक एकोणतीस दोन हजार चोवीस पर्यंत एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, मैदा, पोहे असे सहा सिद्धा जिन्नस समाविष्ट असलेले शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा बावीस एक दोन हजार चोवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे शंभर रुपये प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, समजून घ्या, राज्य शासनाच्या माध्यमातून श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा श्रीराम जन्मभूमी निमित्त या ठिकाणी जो आनंदाचा शिधा दिला जाणार आहे, शंभर रुपयामध्ये सहा वस्तू यामध्ये दिल्या जाणार आहेत. कोणकोणते सहा वस्तू आहेत या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेतलेले आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सुद्धा या सहा वस्तू शंभर रुपयामध्ये दिल्या जाणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी हा शिधा जिन्नस वाटप करणार आहे हे समजून घ्या. मित्रांनो, जस्ट युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड यांनी पुरवठा करावयाच्या जिल्ह्यांची व शिधाजनांची संख्या जी आहे ती किती आहे याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नाशिक, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, Yavatmal, Nagpur D S O, Nagpur F D O, Wardha, Bhandara, Gondia, Chandrapur आणि गडचिरोली असे हे वीस जिल्हे या ठिकाणी सर्वप्रथम Universal India Universal Private Limited Just Universal Private Limited या कंपनी अंतर्गत दिले जाणार आहे. त्यानंतर आता दुसरी जी कंपनी आहे Indo Allied Protein Food Private Limited पुरवठा करावयाच्या जिल्ह्या जिल्ह्यांची व शिधाजनांची संख्या शिधाजनांची संख्या प्रत्येक जिल्ह्याच्या समोर देण्यात आली आहे. तुमच्या जिल्ह्यासाठी किती आहे हे तुम्ही पाहू शकाल. अ रिजन परेल, ड region Andheri, E region Wadala, F region Thane, G region Kandivali, Thane, Palghar, Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Dhule, Jalgaon, Nandurbar, Ahmednagar, Pune D S O, Pune F D O, Solapur D S O, Solapur F D O, Kolhapur, Satara, Beed, Dharashiv असे हे पाच जिल्हे बावीस जिल्हे या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशा या जिल्ह्यांना आनंदाचा शिधा दिला जाणार आहे फक्त शंभर रुपयामध्ये. या संदर्भातील हा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ध्यानात ठेवा, श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हा आनंदाचा शिधा शंभर रुपयामध्ये दिला जाणार आहे. यामध्ये सहा वस्तू समाविष्ट असणार आहेत मित्रांनो. आणि ह्या जो आनंदाचा शिधा आहे तो कधीपासून वाटप होणार आहे? बावीस एक म्हणजे बावीस जानेवारी पासून सुरू होणार आहे. एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत हा वाटप केला जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.